नमस्कार, मी सचिन बद्री. धाराशिवच्या उमरगा नगरपालिकेच्या रणांगणामध्ये एक काही बरेच काही घडामोडी घडताना दिसून येतात. आज 21 तारीख आहे. उमेदवारी अर्ज काढून घेण्याची ही शेवटची तारीख आहे, 21 तारीख. आणि दरम्यानच्या काळामध्ये अपक्ष उमेदवारी नगर अध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी ज्यांनी भरलेली आहे शाहूराज माने यांनी मात्र घणाघात करत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करताना दिसून येत आहेत. आज या ठिकाणी नगरपालिकेच्या समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी काय नेमकं आक्रोश व्यक्त करत आहेत आणि नेमकं त्यांचं काय आरोप आहे आणि त्या आरोपामध्ये नेमकं तथ्य काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्यासोबत अपक्ष उमेदवारी ज्यांनी दाखल केलेली आहे उमरगा नगरपालिकेमध्ये असे शाहूराज माने आपल्यासोबत आहेत. माने साहेब, तुम्ही खूप गंभीर आरोप करत आहात, काय नेमका आरोप आहे तुमचा?
बघा, पारंपरिक पद्धतीनं ज्या निवडणुका होत आहेत, यावर्षी असा पहिला नियम निवडणूक आयोगानं काढलेला आहे की ज्या दिवशी विड्रॉल फॉर्म मागे घेण्याची तारीख आहे त्याच तारखेला निवडणूक चिन्ह अपक्ष उमेदवार असतील किंवा जे नोंदणीकृत पक्ष आहेत परंतु त्यांना मान्यताप्राप्त चिन्ह नाही, त्यांचं अधिकृत चिन्ह नाही, अशा पक्षाच्या लोकांना आणि अपक्षांना एक चिन्ह देणं गरजेचं असतं. आम्ही जी मागणी केलेली तीन मुक्त चिन्हापैकी तीन चिन्ह आहेत, त्याच्यापैकी एक चिन्ह देऊन आजपासून प्रचार सुरू होणं गरजेचं आहे. परंतु काल मी निवडणूक आयोगाला विचारलं की बाबांनो, मला उद्या चिन्ह मिळणार आहे आणि मी फॉर्म वगैरे काही माघारी घेणार नाही आणि उद्या चिन्ह द्या, तर निवडणूक आयोग निर्णय अधिकारी म्हणले की महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं असा एक नियम काढलेला आहे की 21 तारखेला तुम्हाला चिन्ह मिळणार नाही, फॉर्म मागे घेण्याची तारीख लास्ट 21 तारीख आहे, परंतु 26 तारखेला तुम्हाला निवडणूक आयोग चिन्ह देईल आणि मग तेव्हापासून तुम्ही प्रचार करायचा. हा एक आमच्यासारख्या सर्वसामान्य अपक्ष उमेदवार झालेला अन्याय आहे. हे जाणून बुजून निर्णय निवडणूक आयोग महाराष्ट्राचं आमच्यासारख्या सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यावरती अन्याय करत आहे, छोट्या पक्षावर अन्याय करत आहे.
माने साहेब, मला काय म्हणायचं, हा जो विषय आहे हा आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्यावेळेसच परिपत्रक निवडणूक आयोगानं काढला होता, त्यामध्ये हा विषय नमूद करण्यात आलेला होता असं माझ्याकडे माहिती प्राप्त आहे. आणि नेमकं तुम्ही आजच हा गंभीर आरोप निवडणूक आयोगावर का करता?
बरोबर आहे. आम्ही तेवढं त्या गांभीर्यानं तो त्यांचा जो नियम आहे, नियमावली आहे, ती आम्ही तेवढी वाचलं नाही, कारण आम्हाला ते लक्षात पण आलं नाही. कारण 21 तारीख कधीही आजपर्यंत झालेल्या इतिहासातल्या निवडणुका तुम्ही काढून बघा, मग ते विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, अशा प्रकारचा नियम कधी झालेलाच नाही. हा वात्रट नियम आताच कसं काय लागू झाला आणि अशा पद्धतीनं का होतंय? मग भारतातली लोकशाही, महाराष्ट्रातली लोकशाही तुम्हाला नष्ट करायची आहे का? सर्वसामान्य सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते, स्थानिक स्तरावर चांगलं काम करणारे कार्यकर्ते निवडणुकीपासून वंचित राहावं आणि फक्त पक्षाचीच मनमानी चालावी अशा प्रकारची सुपारी या निवडणूक आयोगानं घेतली आहे का? कारण 21 तारीख आज आहे, आजपासून 9 दिवसानंतर मतदान आहे, 2 तारखेला मतदान आहे, 30 तारखेला प्रचार यंत्रणा बंद होते आणि जर 26 तारखेला तुम्ही आम्हाला चिन्ह देत असाल तर अशा प्रकारची ही मनमानी बरोबर नाही. म्हणून मी काल निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी येऊन विचारणा केली, त्यांना एक पत्र दिलं, मी आज एक धरणे आंदोलन करणार आहे तुमच्या कार्यालयाच्या समोर म्हणल्यानंतर निवडणूक आयोगानं मला एक पत्र दिलं की अशी अशी एक नियमावली आहे, त्या नियमावलीच्या अनुषंगाने तुम्हाला धरणे आंदोलन करता येणार नाही. पोलीस स्टेशनने एक पत्र दिलं की तुम्ही आचारसंहितेचा भंग करताय, निवडणुकीच्या काळात आंदोलन करता येत नाही. मग म्हणजे ही लोकशाही दडपण्याचं काम हे निवडणूक आयोग मग हे कोणाच्या इशाऱ्यावर करत आहे? कुण्या राजकीय पक्षाची सुपारी घेतली आहे का? सत्ताधाऱ्यांची सुपारी घेतली का निवडणूक आयोग? जर अशा पद्धतीनं सुपारी घेतल्यासारखं हे निवडणूक आयोग जर वागत असेल आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य अपक्ष उमेदवाराला जर दाबण्याचा प्रयत्न करत असेल, आम्ही निवडणुकीपासून वंचित राहावं असं जर वाटत असेल तर अशा ह्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची निवडणूक सुद्धा लढवणं आम्हाला मान्य नाही. जर येणाऱ्या काळामध्ये 3 तारखेला मतदान होऊन या उमरगा शहरामध्ये जे नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, आज आम्हाला निवडणुकीचा फॉर्म भरत असताना ज्या सूचक लोकांनी मदत केली, ज्या सर्वसामान्य लोकांच्या आमच्यावर अपेक्षा आहेत की शाहराज मानेसारखा एक निर्भीड आणि एक चांगला कार्यकर्ता या नगरपालिकेचा कारभार हाकावा असं ज्या लोकांना वाटतंय त्या सर्व लोकांची मी दिलगिरी व्यक्त करतो की बाबांनो, ह्या अशा निर्धावलेल्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाचा मी जाहीर निषेध करून तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून मी ही निवडणूक लढवू इच्छित नाही, हे निवडणूक मी सोडून देत आहे आणि माघार घेऊन येणाऱ्या 3 तारखेला जो कोणी उमेदवार तुम्ही निवडून द्याल तो उमेदवार चांगलं काम कसं करत नाही बघण्यासाठी जर आमच्यासारखे कार्यकर्ते रस्त्यावरच राहावं असं या निवडणूक आयोगाला आणि ह्या इतर पक्षाच्या लोकांना जर वाटत असेल तर आम्ही रस्त्यावरली लढाई लढण्यासाठी खंबीर आहोत. 3 तारखेला जो कोणी नगराध्यक्ष होईल त्याच्या विरोधात जर चांगले काम नाही झाले तर जनतेचा आवाज म्हणून लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि ही निवडणूक मी आज या ठिकाणी माघार घेत आहे. धन्यवाद.
माने साहेब, तुम्ही माघार घेत आहात बरोबर आहे. अपक्ष उमेदवार तुम्ही एकटेच आहात उमरगा नगरपालिकेमध्ये का इतर पण काही आपल्या जिल्ह्यामध्ये इतर पण असतं, महाराष्ट्रामध्ये?
आहेत? आहेत. मी
मग तुम्ही एकटेच या विरोधात म्हणजे निवडणूक आयोगावर आरोप करताना दिसून येत.
काही लोकांच्या अजून निदर्शनाशी आलंय की नाही मला माहित नाही, कारण हे जर निदर्शनास आलं असतं, माझी छोट्या छोट्या पक्षाच्या सर्व लोकांना विनंती आहे, सर्व त्या पक्षाच्या अध्यक्षांना माझी विनंती आहे, जर तुम्ही आता शांत राहिलात तर येणाऱ्या काळामध्ये आता ही नगरपंचायतची नगरपालिकेची तर निवडणूक गेली समजा, येणाऱ्या काळामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, ज्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुकी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा छोट्या पक्षाच्या लोकांना आणि अपक्षांना कुठल्याही प्रकारचा थारा हे निवडणूक आयोग देणार नाही. याविषयी सर्व महाराष्ट्रातून आवाज उठला पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रातले इतर पक्षाचे सर्व जे लोक आहेत, ज्याला आरक्षित चिन्ह नाही, अशा लोकांनी एकत्र येऊन या निवडणूक आयोगाच्या विरुद्ध बंड पुकारलं पाहिजे, अशा प्रकारचं मी एक आवाहन करतो. धन्यवाद.
ठीक आहे, तर नक्कीच हे होते शाहूराज माने, एक अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले उमेदवार. पण आजच्या तारखेमध्ये शेवटच्या 21 तारखेला त्यांच्या निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे आणि सर्वप्रथम NTV समक्ष त्यांनी कबुली केलेली आहे आणि त्यांचे काय गंभीर आरोप या ठिकाणी समोर आलेले आहेत, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला हरकत नाही. NTV news मराठीसाठी मी सचिन बदरे, उमरगा, धाराशिव.